तो अपुरा आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये क्लिअर कट डायरेक्शन काहीही नाही. नवीन कायदा 194 196 196(1) याच्या अंतर्गत कस्टोडियल डेथ झाली तर मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी. मॅजिस्ट्रेटची इन्क्वायरी झाली, त्यांनी असणारा रिपोर्ट एक SPला पाठवला, कलेक्टरला पाठवला आणि एक जो आहे तो ह्युमन राईट कमिशनला पाठवला. सेंट्रल ह्युमन राईट कमिशन जे आहे त्यांचं एक गाईडलाईन आहे की त्याच्यामध्ये ह्युमन राईट्सची गाईडलाईन आणि त्या प्रमाणात ह्युमन राईट्सकडे तो रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी दोन प्रकारच्या कारवाई सुरुवात केली आहे. एक, याच्यामध्ये क्रिमिनल प्रोसिडिंग्स कशा सुरुवात होईल या दृष्टीने त्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि दुसरा, कस्टोडियल डेथ झाल्यामुळे त्याला मॉनिटरी कॉम्पन्सेशन कसं देता येईल या दृष्टीने चाललेलं आहे. एकंदरीत अशा मॅटरमध्ये त्याच्या पुढे काय नवीन जो कायदा भारतीय नवीन संहिता काढलेली आहे भारत सरकारने, तर त्याच्यामध्ये सुद्धा काय करावं याचं असताना नाही. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत, त्याच्यामुळे असताना माझी एक बैठक जी आहे ती ह्युमन राईट्स कमिशन बरोबर झाली आणि त्या ह्युमन राईट्स कमिशनच्या ह्याच्यामध्ये एक 2 दिवसामध्ये त्यांनी असं सांगितलं की कलेक्टर आणि SP या दोघांना ते नोटीस काढणार आहेत, गव्हर्नमेंटला सुद्धा नोटीस काढणार आहेत आणि ते विचारून त्यांचं रेकमेंडेशन ते पुढे देणार. त्यांचं रेकमेंडेशन आलं की मग हायकोर्टामध्ये जायचं की न जायचं याचा आम्ही असं विचार करणार.
मस्साजोग प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल, मकोका कोर्टाकडे आज आरोपपत्र दाखल, 1,500 पानाचं हे आरोपपत्र आहे दाखल करण्यात आलं.
मी त्यांना 1,500 पानाचं जे आहे ते सोडवण्यासाठी दाखल केलेला चार्जशीट आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतो. ते 1,500 पानं वाचायला त्या जजलाही वेळ नाही आहे आणि त्या वकिलालाही वेळ नाही. नीरव मोदी असंच 8,000 पानाचं FIR आणि डॉक्युमेंट त्यांनी असताना लंडन कोर्टमध्ये दाखल केलं.
तेव्हा तिथल्या कोर्टाने एवढं झापलं त्यांना, इंडियन पोलिसांना, की त्यांची बेआबरू करून टाकली की तुम्ही आमच्याकडे मागायला आलेला आहात की त्याला सोडायला आलेला. ही 8000 पानं वाचू कधी मी? आणि त्यांनी काही पानं वाचून आली होती आणि वाचून आल्यानंतर 10व्या पानावरती काही आहे आणि 17व्या पानावरती काही आहे आणि ते दोघं एकमेकाला कसं कॉन्ट्रडिक्ट करतात आहे की त्यांनी उघडपणे त्या ठिकाणी दाखवलं. किंवा हे जे 1500 2000 पानाचं पोलिसांनी FIR दाखल केला म्हणजे सरळ सरळ समजावं की त्या आरोपीला सोडण्यासाठी दाखल केलेला असणारं हे FIR असं ते ती चार्जशीट अशी परिस्थिती.
साहेब,
सर,
पुण्यामध्ये साहेब,
शिक्षण आणि डॉक्टर
पुण्यामधला जो आरोपी आहे,
गव्हर्नमेंटच्या महामंडळाच्या बस.
या मोर्चामध्ये हमला आहे असं आपण म्हटलं, नेमका हमला कोण करतो?
असं आहे की आत्ताच जे कोर्टाने जो निर्णय दिला आहे, दुर्दैव मी असं म्हणेन सुप्रीम कोर्टाचं की त्यांना पॉलिसी मॅटरवरती निर्णय देता येत नाही. क्रिमी लेअर लावायचा की न लावायचा हा पार्लमेंटच्या कक्षेतला प्रश्न आहे, तो कोर्टाच्या कक्षेतला प्रश्न नाही. पण त्यांनी असताना लावला आहे आणि त्याच्या पुढे जाऊन असताना सांगितलं आहे की एखाद्याला एका कुटुंबामध्ये जर आरक्षण लाभ मिळाला असेल तर ते कुटुंब बाधित होतं, इथपर्यंत असणारं ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि महाराष्ट्र शासनाचं एक समिती स्थापित केली आहे की ते कसं त्याचं अंमलबजावणी करावं. आणि काँग्रेसने त्यांचं जे हिमाचलमध्ये राज्य आहे, तेलंगणामध्ये राज्य आहे आणि कर्नाटकमध्ये राज्य आहे, तिथे लागू करण्याची घोषणा काँग्रेसने केली.
साहेब,
पुणे येथील घटनेमध्ये एक
साहेब, पुण्यामध्ये
पुण्यामध्ये गंभीर घटना घडली आहे.
बलात्कारी जो आहे त्याला शोधण्यासाठी 1 लाख रुपयाचं बक्षीस दिले पुणे पोलिसांनी. पुणे येथील बलात्काराच्या घटनेमध्ये अद्यापर्यंत आरोपी भेटला नाही, कारण बसमध्ये झालेला बलात्कार आहे आणि त्या आरोपीला शोधण्यासाठी 1 लाख रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
मुळात असं आहे साहेब की तिथं CCTV आहेत, सर्व आहेत.
पकडलं आहे ना त्याचा, पकडलेला आहे ना.
नाही,
नाही
नाही पकडलं.
पकडला सर.
नाही साहेब, 1 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर
1 लाख रुपयाचं
1 लाख रुपयाचं
केले त्यांनी.
बक्षीस जाहीर केले याच्यावर.
बक्षीस जाहीर करतो.
आणि चर्चा अशी देखील आहे की तो एका राजकीय कार्यकर्ता आहे म्हणून.
काय आहे ते?
नेमकं पुण्यामध्ये चाललं काय?
मला जर माझी माहिती चेक करू द्या.
सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अशा घटना,
त्याचं कारण की मला जे सांगण्यात आलं होतं की तो शिरूरमधला आहे आणि नामांकित गुन्हेगार, अटल गुन्हेगार आहे, अशी मला जी सकाळी ब्रीफिंग झाली होती ती मला चेक करू द्या की त्याच्यामधला तोच आहे की वेगळा कोण आहे.
साहेब, त्या.
महाराष्ट्रामध्ये अशा सातत्यानं घटना घडतात. सरकार म्हणून.
मी याला असताना दोष जे आहे ते RSSला आणि BJPला देतो. याचं कारण की ज्या पद्धतीने तुम्ही असणारं धार्मिक वातावरण करताय एका बाजूला, नुसतं धार्मिक वातावरण केलं असतं तर माझ्या अंदाजानं गुन्हा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. पण त्याच्याचबरोबर यांचं जे स्त्रियांबद्दलचे जे वक्तव्य आहे, ही उपभोगाची जी वस्तू आहे, याच्याने असणारं डोकं खराब झालेलं आहे लोकांचं असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून स्त्रियांवरचा अत्याचार जो आहे तो वाढला अशी परिस्थिती. याला पूर्णपणे दोष जो आहे तो RSS आणि BJPचा आहे.
साहेब, जयंत पाटलांनी
लव जिहादबद्दल काय वाटतं? लव जिहादचा कायदा आम्ही पाहतो सरकार, एकीकडे अशा घटना घडतात.
जुने कशाला काढताय आता?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये कोणी कोणावरती प्रेम करावं हे तो तुम्ही विचारायचं.
जुनं कशाला काढताय? जुनं काढू नका.
आता तुम्हाला वाटलं समोर बसलेली पोरगी आहे, तिच्यावर प्रेम करावं आणि झालं समजा दोघांचं, तर आम्ही काय त्याला लव जिहाद म्हणायचं?
सर, जयंत
Thank you.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब.
पाटील म्हणाले की कृषी मंत्री जेव्हा मंत्री झाले कोकाटे तेव्हाच हे सगळं कुभांड वर आणले. त्यांना शंका आहे की मंत्री झाल्यावरच मुद्दाम केलं असं जयंत पाटील म्हणतायत.
साहेब, जरा वरी करा.
चला, आपल्याला फोटो पत्रकार द्यायचं नाही रे.
माझं म्हणणं आहे, तुम्ही असताना ते ॲफिडेव्हिट खोटं दाखल केलं असेल तर तुम्हाला कधी नाही कधीतरी शिक्षा होणार आहे
चला की अरे जाऊ दे.
त्या याच्यामध्ये. तर हीच भूमिका माझ्या जी आहे ती इतर याच्यामध्ये का जयंत पाटील घेत नाही?
नाही झाली.
कोकाटे हे असताना मराठा समाजाचे आहेत म्हणूनच तुम्ही ही भूमिका घेताय का? म्हणजे आता असताना जे आहे ते माणसाचं राजकारण नाही तर जातीचं
प्रश्न आहे
पुण्याचा सर बलात्कार.
राजकारण वरती उकळून येते अशी परिस्थिती.
आहे.
साहेब, पुण्यामध्ये एक धक्कादायक बलात्काराची आकडेवारी समोर आली.
Thank you,
मागील 2 वर्षामध्ये पुणे शहरामध्ये 900 बलात्काराच्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे साहेब.
thank you, thank you, thank you, thank you.
चला. चला.